महात्मा बसवेश्वर जयंती दरवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेला अर्थात अक्षय तृतीयेला साजरी केली जाते. या दिवशी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये तसेच अन्य ठिकाणी बसवेश्वरांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव केला जातो. बसवेश्वरांनी सामाजिक समतेसाठी मोठे योगदान दिले, त्यामुळे त्यांची जयंती सामाजिक सुधारणा आणि समतावादी विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या अक्षय तृतीया व महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज संपूर्ण देशामध्ये अक्षय तृतीयाचा सण आणि महात्मा ज्योती बसवेश्वरांच्या जयंतीचा उत्सव अत्यंत आनंदाने साजरा केला जात आहे. खरं तर हा उत्सव सण साजरे करताना मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण ज्या सत्पुरुषाने आपल्याला या जगात कशा पद्धतीचं आपले वागणूक असले पाहिजे, आपलं वर्तन असलं पाहिजे, आपली समाजाच्या प्रती आपली भावना काय असली पाहिजे, याचं मार्गदर्शन जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी दिलेलं आहे. आणि त्यांच्या दिलेल्या या मार्गदर्शनाचं अनुकरण आपण या सर्व समाजबांधवांनी करणं अपेक्षित आहे. याची भावना ठेवून वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रतिवर्षीप्रमाणे याच ठिकाणी आज महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं, पुतळ्याचं पूजन करण्यासाठी मी आज उपस्थित आहे. प्रतिष्ठानच्या कामाचा कौतुक करावं तेवढं कमी आहे. वर्षभर त्यांनी विविध सामाजिक, आर्थिक आणि समाजाला उपयोगी असणाऱ्या सर्व कार्यांचं नेहमी ते अवलंब करतात आणि समाजा उपयोगी कामं करून नागरिकांना त्या वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देतात. त्यामुळे मी या वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचं सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो.
आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती. तसं आम्ही सोलापूरकर भाग्यवान आहोत. आपल्या जिल्ह्याला सिद्धेश्वरांचा पदस्पर्श लागलेला आहे, महात्मा बसवेश्वरांचा लागलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा लागलेला आहे. आणि बसवेश्वरांनी जे समतेचे विचार दिलेले आहेत ते आमचं सगळे मित्रमंडळी सोलापूर शहरात प्रसारित करण्याचं अतिशय चांगलं काम करतं. आणि एकही उत्सव असा नाही, शिवजयंती असू दे किंवा बसव जयंती असू दे, ते सगळ्या कामात हिरारीने भाग घेतात. त्याबरोबरच समाज उपयोगी मग विवाह असू द्या किंवा मेडिकल असू द्या, अशा अनेक गोष्टीमध्ये ही लोक अग्रेसर असतात आणि अशा मंडळींचा देखील आम्हाला अभिमान आहे. मी पुनश्च एकदा बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या चरणी माझं विनम्र अभिवादन.
भारताच्या व जगाच्या इतिहासामध्ये वैचारिक क्रांती निर्माण करणारे महात्मा बसवेश्वर यांची आज 894वी जयंती आहे. लिंगायत व वचन चळवळीचे प्रणेते, समता, मानवता व स्त्री पुरुष समानता, विवेकता या सर्वांची आपल्या कार्यातून, वचनातून वाट दाखवणारे सर्वांना श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आज जगज्योती बसवेश्वर महाराज यांची जयंती, त्यानिमित्त सर्व सोलापूरवासियांना आणि देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. तसंच आज अजून एक महापुरुषाचं पुण्यतिथी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचं, तेच पण आज त्यानिमित्त मी अभिमान करतो. आणि बसवेश्वर महाराजाबद्दल जर बोलायचं झालं तर 12व्या शतकात जे आज आपलं देशात लोकशाही चालू आहे, त्या लोकशाहीचं पहिला पाया जे रचलं गेलं ते बसवेश्वर महाराजांनी तयार केलेलं आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये किंवा गोरगरीब तळागाळापर्यंत सामाजिक न्याय समता हे त्या 12व्या शतकामध्ये बसवेश्वर महाराजांनी पोहोचवलेलं आहे. त्याच धर्तीवर आपली लोकशाही आज सुद्धा चालू आहे. अशा या महान जगज्योती बसवेश्वर महाराजांना अभिवादन करतो. जय हिंद.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.